नमस्कार, Vinushree Erandoliमध्ये मी आपणा सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अतिशय सोपा निबंध दहा ओळीमध्ये. निबंधाचा विषय आहे पावसाळा. पावसाळा हा वर्षातील अतिशय महत्त्वाचा ऋतू आहे. या ऋतूत आकाशात काळे ढग जमा होतात. पाऊस पडू लागल्यावर झाडांना, प्राण्यांना व मानवांना आनंद होतो. शेतकरी आपल्या शेतात बी पेरणी करतात. शेतात हिरवळ दिसू लागते आणि निसर्ग निसर्ग सुंदर भासतो. मुसळधार पावसामुळे गावातील आणि शहरातील जनजीवन विस्कळीत होते. मुलांना पावसात भिजायला खूप आवडते. इंद्रधनुष्य दिसल्यावर आकाश अधिकच सुंदर वाटते. पावसाळ्यात सर्दी, खोकला व साथीचे आजार होतात. पावसाळा हा आनंददायक आणि जीवनासाठी आवश्यक असा ऋतू आहे. मित्रांनो, आपणास हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे जरूर कळवा. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.